पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचलित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रम शाळा सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे आज दिनांक 14 सप्टेंबर 2024 राष्ट्रभाषा हिंदी दिवसानिमित्त हिंदी भाषा विषय प्रमुख श्री कल्पेश मावची, प्राथमिक मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाने कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून श्री विठोबा चौधरी सर, माध्यमिक मुख्याध्यापक उपस्थित होते. श्री कल्पेश मावची यांनी आपल्या प्रास्ताविकेत विचारांचे आदान प्रदान करण्याकरिता राष्ट्रभाषा हिंदी किती महत्वाची भूमिका निभावते हे विद्यार्थ्यांना पटवून दिले. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी डॉक्टर अब्दुल कलाम, स्वामी विवेकानंद, सुनीता विल्यम, गॅलिलिओ, जगदीश चंद्र बोस, राजमाता जिजाबाई, शेतकरी, डॉक्टर, शिक्षक, पोलीस यांची वेशभूषा परिधान करीत प्रत्येकाची माहिती दिली. तसेच हिंदू धर्म, ईसाई धर्म, कबीर के दोहे व त्याचे अर्थ सांगण्यात आले. लहान वर्गातील मुलांनी हिंदी कृतीयुक्त गीते सादर केली. यावेळी शिक्षक मनोगतातून श्री विजय ब्राह्मणे, पद प्राथमिक शिक्षक यांनी हिंदी भाषा न बोलता येणाऱ्याची होणारी फजिती कशी होते याचं मार्गदर्शन केले. तसंच श्री विठोबा चौधरी सरांनी विविध उदाहरणे व दाखवले व देत हिंदी भाषेचे महत्व पटवून दिले व विद्यार्थ्यांना आवाहन केले की आपल्या दैनंदिन जीवनात हिंदी भाषेचा वापर करावा. यावेळी श्री योगेशजी बादल, जिल्हा परिषद सदस्य धुळे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात शाळा व शिक्षकांचे स्तुत्य उपक्रमामुळे कौतुकांचा वर्षाव केला व आपल्या शालेय आठवणींना उजाळा दिला. तसंच हिंदी दिवसाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन कुमारी काजल पावरा, कुमारी मोगिता पावरा या इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी केले, तर आभार रितेश पावरा यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, अधीक्षक, अधीक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली व हिंदी दिवसाचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.